बघा, मी पुन्हा एकदा नंब इंग्लिशमध्ये सांगू का तुम्हाला? इंग्लिश वगैरे एक इंग्लिशमध्ये पण सांगतो. Eight seven seven nine two seven five four two six. पुन्हा एकदा आता मराठीत सांगतो. आठ सात सात नऊ दोन सात पाच चार दोन सहा. चला करा. पाच चार दोन सहा. वाचत जा. ए पाठांतर नाही करायचं.
चला रे, पटपट यायचं.
चला, जागेवर जाऊन बसा. झालेलं आहे. ए चला, पुढे चला आता. ते ते वायर वायर बाजूला घ्या सर.
सर, सर, ते पाठ करायचं ना?
नाही नाही, पाठ नाही फक्त. चला, एक एक मुद्दा लक्षात ठेवायचा फक्त. हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा. काहीतरी एक तुम्ही लक्षात ठेवा त्यातला एक मुद्दा. चला चला, आता तुम्ही जा, दुसऱ्या मुलांना येऊ द्या. ए.